आज आपण सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी गावापासून धावड गावातील खरसुंडी भिवाघाट या रोडवर खरसुंडीपासून अंदाजे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असणारे हे प्राचीन असे बिरोबा मंदिर आपण पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी 11 शिवलिंग आहे, त्याचे दर्शन घेऊन आपण ही पाण्याची कुंडे समोर आहेत ती पाहणार आहोत. या ठिकाणचे पाणी 12ही महिने आटत नाही. या ठिकाणी प्राचीन असे हे वडाचे झाड आहे. या वडाच्या झाडाखाली बरीचशी प्राचीन शिवलिंगे आहेत. तर आता आपण बिरोबा मंदिरामध्ये सभामंडपामध्ये आलेलो आहोत. आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण निघालेलो आहोत. या ठिकाणी बिरदेवाचे दर्शन घेऊ. या ठिकाणी शिवलिंग आहे, त्याचेही आपण दर्शन घेऊन या ठिकाणी धुणे आहे, ते पाहून समोर दत्त मंदिरात गुरुदेव दत्ताचे दर्शनासाठी आपण निघालेलो आहोत. या ठिकाणी गुरुदेव दत्ताचे आपण दर्शन घेऊन महान तपस्वी सद्गुरू आप्पाजी महाराज यांचे वास्तव्य या ठिकाणी होते, त्यांचीही कुटीत आपण त्यांचे दर्शन घेऊया. तर हा मंदिराचा परिसर आहे. तर अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.